jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. महाराष्ट्रात दुष्काळी तालुका म्हणून ओळख असणाऱ्या पारनेर तालुक्यातील आम जनतेचा जिव्हाळ्याचा असलेला पाणी प्रश्न सुटून माझ्यावर मतदारसंघातील बळीराजा सुखी होऊ दे असे साकडे आमदार काशीनाथ दाते यांनी प्रतिजेजुरी महात्म्य असलेल्या पारनेर तालुक्यातील श्री क्षेत्र कोरठणच्या खंडेरायाला घातले. वार्षिक यात्रा उत्सवाच्या दुसऱ्या दिवशीची महाआरती व अभिषेक पूजा आमदार काशीनाथ दाते यांच्या हस्ते करण्यात आली. मकर संक्रांतीच्या निमित्ताने आमदार काशीनाथ दाते यांनी उपस्थितांना तिळगुळ वाटून शुभेच्छा दिल्या. यावेळी कोरठण देवस्थानचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग गायकवाड यांनी उपस्थितांना शाल, खंडोबा प्रतिमा देऊन सत्कार केला. श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान ग्रामपंचायतीने मकर संक्रांतीपासून गावामध्ये आरोग्यास घातक असणारे कागदी कप, प्लास्टिक कप वापरावर बंदी घातली आहे. त्यानिमित्ताने नियमावली तयार करण्यात आली आहे. या नियमाचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. कॅन्सर सारख्या आजारांना कारणीभूत असलेला चहाचा कागदी कप वापरण्यावर त्वरित बंदी घालणे बाबत ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सर्व चहा व्यावसायिकांसोबत बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत चहाच्या कागदी कपावर बंदी घालण्यात आली आहे. संगमनेर शहरातील रस्ता रुंदीकरणासाठी अडथळा ठरणारी अतिक्रमणे हटवा मोहिमेला मंगळवारी सकाळी सुरुवात झाली. त्यामुळे नागरिकांनी स्वतःहून काही अतिक्रमणे काढून घेतली आहेत. संगमनेर नगर परिषद, पोलीस प्रशासन यांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. तीन बत्ती चौक ते जोर्वे नाका परिसराने मोकळा श्वास घेतलाय. बस स्थानक ते गवंडीपुरा मस्जिद ही अतिक्रमणे काढली जाणार असून यासाठी ही धडक मोहीम तीन दिवस राबवण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी दिली आहे. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे घोषवाक्य घेऊन समाजातील तळागाळातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावे याकरता रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. या शैक्षणिक संस्थेमुळे अनेक सामान्य नागरिकांची मुले मुली शिकून उच्च शिक्षित झाले. याच संस्थेतील माजी विद्यार्थी आपण ज्या शाळेत शिकलो त्या त्या शाळेचे व शिक्षकांचे काही देणे लागतो या भावनेने कोपरगाव शहरातील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयातील सन एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर सालच्या माजी विद्यार्थ्यांनी उमराना येथे राजेंद्र देवरे यांनी मेळावा आयोजित केला. त्यात शाळेचे माजी मुख्याध्यापक नारायण शिंदे यांनी शाळेला पाण्याची टाकी असताना पिण्याच्या पाण्याची आधुनिक वितरण व्यवस्था करून तत्कालीन शिक्षकाचा सत्कार करण्याची संकल्पना मांडली. त्या सर्वांनी तत्काळ होकार देऊन शाळेचे मुख्याध्यापक शहाजी सातव यांच्या अध्यक्षतेखाली माजी शिक्षक केशवराव गायकवाड, राजेंद्र कुमार रणदिवे व शंकरराव जोरवेकर यांचा सत्कार करून आधुनिक जलवितरण व्यवस्थेचे लोकार्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीषा पाटील तर आभार माजी मुख्याध्यापक प्राध्यापक नारायण शिंदे यांनी मानले.
शिर्डी विमानतळाच्या पंचवीस किलोमीटर परिघातील वायू क्षेत्रात प्रखर लेझर प्रकाश किरण आकाशात सोडण्यास बंदी घालण्याचे आदेश शिर्डी उपविभागीय अधिकारी माणिक आहेर यांनी जाहीर केले. शिर्डी विमानतळ येथे दिवसा व रात्री वेगवेगळ्या विमान कंपन्यांची विमाने व हेलिकॉप्टर उतरत असतात आणि उड्डाण करीत असतात. रात्रीच्या वेळी वैमानिकांना दिशा आणि ठिकाण निश्चित करण्यासाठी धावपट्टीवर व हवाई वाहतूक नियंत्रण टॉवरद्वारे लाईटीचा उपयोग केला जातो. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहुरी येथील मुळा नदी पात्रातून अवैध वाहतूक करणाऱ्या वाहन चालकाला वाहनासह अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने सापळा रचून ताब्यात घेतले आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पाच लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बारा जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक राहुरी पोलीस ठाणे हद्दीत अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की अनिस निसार शेख व त्याचे साथीदार हे राहुरी येथील मुळा नदी पात्रातून अवैध वाळू टेम्पोमध्ये भरून ती सोनाई फाटा राहुरी येथून शनी शिंगणापूर रस्त्याने जाणार आहेत. श्रीरामपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते व व्यापारी अशोक उपाध्ये यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ काल श्रीरामपूर शहर सर्वपक्षीयांच्या वतीने बंद ठेवण्यात आले. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी शहर पोलीस ठाण्याच्या आवारात सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी ठिय्या दिला. यावेळी अनेकांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. काल मंगळवारी ऐन संक्रांत सणाच्या दिवशी शहरातील मेन रोड परिसरात झालेल्या या हल्ल्याच्या घटनेमुळे शहरात काही वेळ तणावपूर्वक वातावरण निर्माण झाले होते. निवडणूक आयोगाने जिल्ह्यात जानेवारी डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मुदत संपत असलेल्या पंधरा ग्रामपंचायतीची प्रभाग रचना कार्यक्रम जाहीर केला आहे. यामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील सहा, संगमनेर तालुक्यातील दोन, कर्जत तालुक्यातील दोन, पारनेर दोन आणि अकोले तालुक्यातील तीन ग्रामपंचायतींचा समावेश आहे. हा कार्यक्रम पूर्ण झाल्यावर या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण जाहीर होणार आहे. हायड्रोजन पेरॉक्साईड हे केमिकल घेऊन जाणारा टँकर नगर दौंड महामार्गावर चिखली घाटा परिसरात मंगळवारी सकाळी उलटला. त्यातून केमिकल गळती सुरू होऊन काही काळ धूर पसरला होता. परिसरात घाबरटीचे वातावरण तयार झाले होते. घटनेची माहिती समजताच बेलवंडी पोलिसांनी नगर येथील सनफार्मा कंपनीच्या सुरक्षा अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना बोलावून दुपारी दोनच्या सुमारास टँकरचे रेस्क्यू करत केमिकल गळती थांबवण्यात यश मिळवले. याबाबत पोलिसांनी सांगितले की गुजरातमधील ओसवाल केमिकल कंपनीतून हायड्रोजन पेरॉक्साईड घेऊन टँकर पुणे जिल्ह्यातील कुरकुंभ येथे कंपनीकडे जात होता. मंगळवारी सकाळी सातच्या सुमारास श्रीगोंदा तालुक्यातील चिखलीघाट परिसरात टँकर उलटला.
सहकाराचे प्रतीक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी शेती, आरोग्य, शिक्षण, पाणी आदी क्षेत्रात महत्त्वपूर्ण कार्य केले. पद्मश्रींच्याच पावलांवर पाऊल ठेवत पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांनी संपूर्ण हयातभर कार्य केले. देह वेचावा कारणी या त्यांच्या आत्मचरित्रात त्यांनी आपली संबंध जीवन यात्रा वर्णन केली आहे, ती आपण प्रत्येकाने वाचावयास हवी. या राज्यस्तरीय निबंध व वक्तृत्व स्पर्धेद्वारे अनेक स्पर्धकांनी त्यांच्यावर विविध अंगी प्रकाश टाकला. विखे पाटील परिवार पद्मश्री व पद्मभूषण विखे पाटील यांच्या कार्याचा व वारकरी संप्रदायाच्या विचारांचा पाईक आहे, असे प्रतिपादन अहिल्यानगर जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सौ शालिनीताई राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.